सुमित्रा तू काय करू राहिली बाई ना? हां लवकर जाय ना, आज बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे ना, आज लवकर म्हटलं बांगड्या भरायचा कार्यक्रम आटपून घेऊ, मग संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम होते. हां गावातल्या बायाले ज्या ज्या बायाला सांगायचं आहे त्या त्या बायाला सांगून दे बांगड्या भरासाठी. हो शांताबाई आहे ना, बांगड्या भरायचा आज दुपारी कार्यक्रम आणि मग संध्याकाळी हळदीचा आहे ना? हो ना बाई ना. बरं सांगून देतो मग बायाला हळदीचा कार्यक्रम संध्याकाळी आहे बा, आणि आता दुपारी बांगड्या भरायला या म्हणून. आणि मग हळदीचं जेवण बी सांगून देतो बायाले, म्हणजे एटायातल्या आपल्या. हां सांगून दे ना एटायातल्या बायाला म्हणा हळदीचा कार्यक्रमचं जेवण करायला बी येसान म्हणा, आणि दुपारी बांगड्या भरायला येसान आणि स्वयंपाक करू बी लागसान म्हणा. स्वयंपाकाला सांगून देशील, कोण करत बशीन एवढा स्वयंपाक. हां पहिलेच बाया कमी आहे स्वयंपाक करणाऱ्या, तर गावातल्या बायाला सांगून दे चार पाच बायाले थोड्या पोळ्या गिळ्या करा करू लागसान म्हणा. भाज्या गिज्या तर करून घेतो आपण, थोड्याशा पोळ्या करायला सांगून देशील गावातल्या बायाले. हो शांताबाई बांगड्या भरायला बोलवतो बायाले दुपारी आणि मग सांगून देतो जेवायला बी येसान म्हणून म्हणून थोडंसं करू लागा म्हणे, पोळ्या गिळ्या करू लागतात बाया. हां तेच म्हणून राहिली मग मी एक वाजता करू म्हटलं मग. हां कार्यक्रम बांगड्या भरायचा एक वाजतापासून करू चालू. हो ना शांताबाई एक वाजतापासून करू. का हो कसारा गिसारा सांगून ठेवलं? काल सांगितलं होतं ना, तू गेलती ना सांगायला? मला सांगितलं होतं का सांगायला? आत्ता माय बाई घे बाप्पा, तुला मारुती भाऊ म्हणे ना तू जाऊन सांग म्हणे, मी म्हणे पाणी आणायला चाललो म्हणे, तर तुला सांगायला सांगितलं होतं ना. आता माय बाई माझ्या डोक्यावर एवढं टेन्शन आहे म्हटलं शांताबाई, एवढं टेन्शन आलं मला की हे करू का ते करू, ते करू का हे करू, निरा कामच काम. माय पाय मी ना सांगितलं बरं कसाराला सांगितलं मी ना, आणि मीच भुलून गेली की मी ना कसाराला सांगितलेलं आहे म्हणून बांगड्या भरायला सांग म्हणून. आता माय बाई काय बाई काही आठवण नाही राहू राहिलो, माय लस टेन्शन आहे माझ्या डोक्यावर, लस टेन्शन आहे. आता माय बाई कायचं टेन्शन आहे, सरेजण हातभार लावू लागू राहिले, हां सरे करू राहिले, तुला कायचं टेन्शन आहे? हे त्याला हे सांगा त्याला ते सांगा, हे झालं नाही ते झालं नाही. तुला सांगितलं ना मी ना सर बरोबर होते, फक्त तू दिमाग थंडा ठेव, टेन्शन नको घेऊ. तुझी तब्येत गिब्येत खराब झाली ना मग वांदा होईल. हो शांताबाई बरोबर बोलला तुम्ही.
चल येतो मी.
आता माय बाई पोरीचं लग्न आहे, एवढं काम आहे, आलो गेलो की म्हणते येतो मी येतो मी. हां घरात कामधंदे नाही आहे का? किती कामं राहिलेले आहे, कुठं चालले वा येतो मी येतो मी करू राहिले?
अरे मी आचार्याला भेटायला चाललो. आज रातचा सीन तो अं, बुंदी शेव हे काढणार आहे, रात्री हे आयटम बनवून ठेवणार आहे तो, म्हणून त्याला भेटायला चाललो मी.
हो का आचार्याला भेटायला चालले का? आज रातचा सीन का तो?
हा आज रात्री येऊन बुंदी आणि शेव काढीन म्हणे.
असं हो ना बाई बरोबर आहे ना. हां जा भाऊ मारुती भाऊ जा तुम्ही, पा बापा आचार्याला भेटा.
अजून काही लागते गिगते का काही विचार नाही लागेल त्याला?
हो भाऊ बरोबर आहे तुमचं, जा तुम्ही. मी काय म्हणतो लवकर सांग, बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे हां एक वाजता.
आता बांगड्या भरायच्या बायाच्या कार्यक्रममध्ये मी काय काय करू? मी बांगड्या भरू का?
<laughs> हो मारुती भाऊ बरोबर भरू राहिले. त्याचं काय काम आहे बायाच्या कार्यक्रममध्ये? हां ते बांगड्या भरतील का मारुती भाऊ? जा जा तुम्ही जा, हिचा दिमाग थोडासा सटकला, जास्त टेन्शन घेतलं हिनं.
काही नाही रा, काही बोलत राहते. चल मी येतो.
हा शांताबाई एवढं काय बोलली बाप्पा मी? हां मी ना म्हटलं की लवकर सांग कार्यक्रम आहे तर बांगड्या भरायचा, मी मी ना काही गलत बोलली का हो शांताबाई? नाही नाही बरोबर बोलली तू, बरोबर बोलली. मी काय म्हणतो तू जा लवकर गावातल्या बायाला सांगून दे जा. हो शांताबाई चालली. चल बाई पहिले निर्मलाबाईला सांगून देतो. निर्मलाबाई नसता हा रिश्ता जोडलेला आहे माय. हां तिला सांगा लागेल पहिले. निर्मलाबाई ओ निर्मलाबाई, निर्मलाबाई.
अरे सुमित्रा, तू काय काम आहे, काय म्हणून राहिली? अरे निर्मलाबाई, मी काय म्हणत होती, आज संध्याकाळी आपल्या घरी हळदीचा कार्यक्रम आहे आणि दुपारी एक वाजता बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे. तुम्ही आणि पल्लवी येऊन जासान दोघी सासूना. आणि संध्याकाळी जेवणाचा कार्यक्रम बी ठेवलेला आहे. हळदीचं जेवण आहे, हळदीच्या जेवणाला बी येसान. हो हो, येईन ना येईन ना. हळदीचं जेवण बी आहे का? हा ठेवलं. मॅटल्या एटातल्या एटातल्या लोकायला सांगून देतो जेवाले आणि काही पाहुणे रावणे असं असं. मी काय म्हणतो, पल्लवीला पाठवून देसान म्हटलं थोड्या पोळ्या गिळ्या करायला, म्हणजे थोडा स्वयंपाक बनवू लागेल. हो हो, पल्लवीले ना पाठवून देईन, स्वयंपाक करायला पाठवून देईन. मी म्हणतो तुम्ही बांगड्या भरायला येसा ना दोघी सासू ना, तर तेव्हाच पल्लवीले म्हणा स्वयंपाकाला बसून जाशील म्हणा स्वयंपाक बनवासाठी. हो टेन्शन नको घेतो, मी पाठवतो पल्लवीले. मी करू लागतो, मला काय घरी बसून काय काम आहे, मी करू लागतो. काही चिरचार कापकोप करून देतो, लसण शिरसाल करून देतो, मी करू लागतो. काय त्याच्यात, आम्ही दो दोघी सासूना स्वयंपाकाला येतो, बांगड्या भरायला येतो. बरं निर्मलाबाई, मी काय म्हणत होती, त्या शेवंताबाईले, शेवंताबाईच्या सुनीले, शेवंताबाईच्या जेठानीले सांगून देसान का तुम्ही? हां हां सांगून देईन ना. कसं आता ते तुमच्या घराजवळच राहतात तर सांगून द्या. आता काही जात नाही मी तिकडे, मी आता इकडल्याच बायाले सांगून देतो. हां, आजूबाजूच्या थोड्याशा एटातल्या बायाले. हां बरं ठीक आहे ना, चला येतो मग मी. या मग एक वाजता बांगड्या भरायला. हो येतो, बांगड्या भरायला येतो आणि स्वयंपाकाला येतो आणि जेवायला बी येतो. हो हो हो, या या. नाही स्वयंपाकाला नाही आल्या तरी जेवायला या. हां, हळदीच्या कार्यक्रमाला या म्हटलं. नाही मग मजा केली, येतो ना आम्ही. हां या मग लवकर. कोणाला बांगड्या भरायच्या आहे पहिले? ये हो पल्लवी, ये बांगड्या भरतो पहिले. भरा ना आत्याला भरा ना पहिले बांगड्या, मग मी भरतो. नाही हो, भर तू पहिले बांगड्या भर, मग स्वयंपाक करू लाग थोडासा तिकडे जाऊ. जा तू भर पहिले बांगड्या, मग मी भरतो. या निर्मलाबाई तुम्ही भरा. नाही नाही, भरू दे पहिले पल्लवीला भरू दे, मग मी भरतो. ये हो पल्लवी, भरून घे बांगड्या. हो काकू भरतो. कोणत्यावाला भरू तो बांगड्या? साधी हिरव्या कलरची सलाई भरून द्या. हिरव्या कलरची सलाई भरून देऊ का? हो हो, जास्त फिट नका भरसान हाताले, अशा थोड्या ढिल्ल्या ढिल्ल्याच भरसान, म्हणजे काढता आल्या पाहिजे म्हणून. हो ठीक आहे, थोड्या ढिल्ल्या ढिल्ल्याच भरतो. दाखवा, द्या हात द्या. हो हा वाला माप बरोबर आहे ना? ह्या होती ना बांगड्या? हो हो बरोबर आहे माप, होती ना, द्या भरून. झालं का बरोबर? हो हो बरोबर झालं. आता आता तुम्ही भरून घ्या बांगड्या. हो हो मी भरतो. भरव मॅम, मला बांगड्या भर, पण कनकवाल्या भरशील नाही हां, आणि फिटोफिट भरशील हाताच्या, मग त्या फुटत नाहीत. हो हो मावशी, कनकवाल्या भरतो आणि फिटोफिट भरतो. ओ बाई, माईकून नवरींच्या मायले एक डझन बांगड्या भरा. एक डझन बांगड्याचे पैसे मी भरतो, माईकून एक डझन भरा. हो माय बाई, माईकून बी एक डझन बांगड्या भर म्हटलं नवरींच्या मायले. काय लो माय एवढ्या बांगड्या भरतो ना मग मी भरतो. नाही हो माय, आता वर माय होशील तू, तुला तर भराच लागेल बांगड्या. बाई माईकून एक एक डझन बांगड्या भरा नवरींच्या मायले. हो काकू भरतो. सुमित्रा झाल्या का साऱ्या बाया? हां सगळ्यांना लावली का हळदी मग आनंदीले? नाही ना निर्मलाबाई, ते मीरा नाही आली अजून, जोशना नाही आली, सारिका राहिलेली आहे, राहिला ना अजून गावातल्या बाया राहिला हळद लावायच्या. आता माय बी त्याला सांगितलं नव्हतं का? टाईम नव्हता सांगितलं त्याला? सांगितला होता त्याला टाईम, पण ते आल्याच नाही टायमावर. मला माहिती आहे त्या काऊन नाही आल्या टायमावर. त्याला वाटलं जर टायमावर गेलं तर स्वयंपाकात घुसून देतील आपल्याला, म्हणून त्या उशिरा निवरायला लय चालाक आहेत त्या. ते दोन दोन वेळा सांगितलं बरं त्याला, टायमावर जा टायमावर जा. नाही नाही त्या तशाच आहेत त्या, त्या कुठं बी उशिरानंच जातात. त्याला वाटते मग स्वयंपाक गिंपाक करायला लागेल. असं थोडी ना असते बरं. हां असं असते का निर्मलाबाई? काय जुनं बाप्पा, आपण काय सांगावं काय बोलावं काही समजत नाही. त्याला काही म्हटलं तर रागी मोठा येते बाई ना. जाऊ दे आता, येतच असतील त्या. काऊन आनंदी, तुमच्या आजची मेहंदी तर खूपच रंगली.
माझ्या भाऊ जास्त प्रेम करते वाटते. काय वहिनी तुम्ही पण ना, पहा ना किती रंगली तुमची मेहंदी. म्हणतात जेवढी मेहंदी रंगते ना तेवढा आपला नवरा आपल्याला प्रेम करत असते. खरं खूपच प्रेम करतात तुम्हाला. हं? काय वहिनी तुम्ही पण ना किती मजाक करता. आता तुमची मस्करी नाही करावं तर कोणाची मस्करी करावं आम्ही? आता तुम्ही उद्या लग्न करून चालले जासान, हां मग कोणाची मस्करी करावं आम्ही? खरं हो माय, उद्या माई आनंदी लग्न करून चालली जाईन माय. बाई सुमित्रा रडू नको रडू नको. खरं शांताबाई लहानची मोठी करा पोरगी आणि एक दिवस लग्न करून आपल्या नवऱ्याच्या घरी चालली जाते नाही? हो बाई जगाची रीत आहे ते. आता तू नाही आली लग्न करून त्या मायबापाला सोडून? हां तू नाही आली? हो पण आपण लहानची मोठी करा आणि एक दिवस लग्न करून चालली जाते बिचारी दुसऱ्याच्या घरी. हां एक ना एक दिवस पोरीला लग्न करून जाच लागते, दुनियाची रीत आहे बाई ते. हां आपण बी लग्न करून आलो होतो माय, आता माई पोरगी चालली जाईन उद्या लग्न करून आपल्या नवऱ्याच्या घरी. तू टेन्शन नको घेऊ, तिच्या नशिबानं तिला लय चांगलं घर भेटलं, लय चांगलं स्थळ भेटलं तिले आणि तिचा नवरा बी लय चांगला आहे. तू टेन्शन नको घेऊ. हो तू टेन्शन नको घेऊ, जगदीश लय चांगला पोरगा आहे, फुलात वागीन आपल्या आनंदीले, फुलात वागीन. हो ते तर आहे म्हणा, जवाई बुवा लय चांगले आहे. मग नाही तर काय माय, मग काय पाहिजे आपल्याला? हां आपली पोरगी सुखात असली, खुश असली, दुसरं काय पाहिजे मायबापाले? त्या गोष्टीत खुश आहे तू की तुझी पोरगी तिथं सुखी आहे आणि खुश आहे. हो शांताबाई बरोबर बोलत आहे तुम्ही. मी ह्याच गोष्टीत समाधानी राहिलं पाहिजे की आपली पोरगी सुखी आहे म्हणून. मग नाही तर काय, रडू नको बरं अशी. हां शुभ मुहूर्तावर काही रडू नको. चला बाहेर डी जे चालू झाले, चला नाचाले, चला चल बाई आनंदी. माय बाई शांताबाई बाई याच्या यायला ना अजून हळदी लावायला येतीन तेव्हा येतीन त्या. चल ना माय बाई डी जे चालू झाला ना, चल डान्स करू, तुझ्या मूड बी चांगलं होते मग. आता माय बाई मी आणि डान्स नाही नाही बापा मी नाही करत डान्स. लोक काय म्हणतील, हां पोरीची माय मस्त डान्स करू राहिली म्हणे. आई कोणी काही नाही म्हणत, मी पण डान्स करतो तू पण डान्स कर माझ्यासोबत, चला. आता माय बाई नाही नाही बापा मी नाही करत, मला डान्सच नाही करता येत. काय सुमित्रा चल ना, चल माझ्यासोबत थोडासा करशील. हां मी शिकवत तुला डान्स करणं, काही नाही करावं लागत, जाग्यावरच्या जाग्यावर अशी कमर हलवायची ना हात हलवायची आणि झालं. हो माय काय करावं लागते, अशी फक्त थोडीशी कमर हलवा लागते ना हात हलवा लागते, झाला डान्स. चल माय बाई थोडं चांगलं गाणं लावसान, मी एक डान्स करीन मस्त. हो आतासाठी नागिनवालं गाणं लावसान, आता नागिनच्या गाण्यावर मस्त डान्स करते. आता माय बाई काय म्हणून राहिली हो तू, नागिनच्या गाण्यावर मस्त डान्स करते म्हणून? नाही आता असंच म्हटलं, नागिनच्या गाण्यावर मस्त डान्स करता ना तुम्ही, तुम्हाला मस्त डान्स करता येते. <laughs> हो तुझ्या सासूला नागिनच्या गाण्यावर डान्स करता येते आहे ना, करा बाई मग तुमची सून म्हणते नागिनच्या गाण्यावर माझी सासू मस्त डान्स करते म्हणते. चला होऊ द्या एक डान्स मग तुमचा. कुकडल्या कुकडे बोलते ना बाई, हिला काय बोलता येते. मस्त ते गाणं लावसान, डपली वाले डपली बजा मेरे घुंगरू बुलाते हैं आ मैं नाचू तू नचा. हो हो निर्मलाबाई तेच गाणं लावू तुमच्यासाठी. चला चला डान्स करू, चला बरं बाया चला.
का हो ताई, पा ना सोनूबाई पा पा ना कशा चमकू राहिल्या, पा सोनूबाईचा चेहरा पा कसा चमकू राहिला. आणि आपण पा ना आपलं ब्युटी पार्लरमध्ये जाणं झालं ना काही ना काही, बस कामच काम.
हो बाई ना जाऊ जाऊ केलं पण आपलं काही जाणंच नाही झालं ब्युटी पार्लरमध्ये नाही. आता नाही बाई याईनं साड्या गिड्या घालून ह्या तयार झालं लगे दोघी, मीच राहिली वाटते. चल ना मी तयार होतो साडी गिडी घालून.
आपल्या नशिबातच नाही बाप्पा ब्युटी पार्लरमध्ये जाणं नाही.
हो जाऊ दे आता, नाही झालं आपलं जाणं तर नाही झालं, आता काय करतो मग. आता नाही दोघे काय बडबड करू राहिला हो? कुठं जाणं नाही झालं तुमचं? अरे आजी तुम्ही? काही नाही, आम्ही दोघी बोलत होतो, आमचं आखरी ब्युटी पार्लरमध्ये जाणं नाही झालं म्हणजे नाहीच झालं. नाही जाणं झालं तर काय झालं, आता चालल्या जा दोघीजणी, आता हळदीचा कार्यक्रम चालू व्हायला टाईम आहे, तोपर्यंत तुम्ही जाऊन येऊन जाता दोघीजणी, जा ना आता.
नाही माय बाई, आत्याला माहीत झालं होतं म्हणे घरचा कार्यक्रम सोडून लगे ब्युटी पार्लरमध्ये गेला का तुम्ही?
अहो नाही माहीत पडत तिले, जाता बी नेता बी तुम्ही आतापर्यंत, जा ना लवकर. काय म्हणते मोहिनी?
ताई आजी तर बरोबर बोलत आहे, आपण जाऊन येतो बी तोपर्यंत.
चालतं का मग? मग मला तर पैसे मागा लागेल.
आता कुठं पैसे मागायचा टाईम आहे, माझं आहे पैसे, चला आपण जाऊन येऊ लवकर.
आजी जाऊ का मग आम्ही, येऊ का बातच जाऊ? हो जा आणि या लवकर, हो लवकर निघा, आताच निघा.
बरं चला ताई.
आजी येतो मग आम्ही. हो हो या या.
आई झाली का मग आता हळद लग्न? हां, हळदीचा कार्यक्रम झाला का आपला?
हो रे हळद तर लागली, हळदीचा कार्यक्रम झाला. तू काऊन विचारू राहिला?
अं, नाही आई, आज अं, आमच्या दोस्त मित्राची पार्टी आहे, आज बॅचलर पार्टी आहे माईवाली, अं, म्हणून अं, विचारत होतो की झाला का हळदीचा कार्यक्रम, आता जाऊ शकतो का मी?
बापा रे नाही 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 जगदीश, आता तुम्हाला हळद लागली, आता तुम्ही बाहेर कुठंच नाही जाऊ शकत. हां आता नाही जाऊ शकत तुम्ही कुठं.
काऊन मामी?
आता माय बाई तुम्हाला कसं सांगा लागेल का जगदीश, हळद लागल्यावर आता नवरदेव कुठं नसते जात, हळद लागायच्या पहिले जिथं जायचं असते तिथं जाऊन या लागत असते, आता नाही, आता तुम्हाला घरीच राहावं लागेल.
मग आमच्या पार्टीचं कसं मग आता?
पार्टीचं कसं म्हणजे आता घरी करून घे पार्टी, दोस्त मित्राला घरीच बोलो. आता तर हळदीचं जेवण आहेच, तेच पार्टी, आता कोणती पार्टी?
तू ना मला पहिले काऊन नाही सांगितलं हळद लागल्यावर कुठं जाणे लागत म्हणून? मी ना मग पहिलेच पार्टी नसती करून घेतली.
ते मला काही सांगू नको बाप्पा, आता तू कुठं नाही जाऊ शकत.
काय आई?
का हो बच्चाला तुझ्या सुनी नाही दिसू राहिल्या दोघी? पुरा हळदीचा कार्यक्रम झाला आणि घरातल्या सुनाच नाही इथं, कुठे गेल्या त्या? काय जुनं बाई मला नाही दिसू राहिल्या लय वेळच्या. मग विचारतो बाई सोनू, अ बाई सोनू, काय आई का हो, तुझ्या दोघी भाऊजाई कुठे गेल्या माहिती आहे का तुले? त्या आजी संग बोलत होत्या बा, असं मला ऐकायला आलं होतं, ब्युटी पार्लरमध्ये गेल्या वाटते, तिथं चालल्या होत्या त्या. आता माझ्या बाई घरचा एवढा मोठा कार्यक्रम सोडून ब्युटी पार्लरमध्ये गेल्या का हो? खरं बाई तुम्ही लयच डोक्यावर चढवल्या बरं तुमच्या सुना, पा कशा घरचा कार्यक्रम सोडून ब्युटी पार्लरमध्ये गेल्या लगे, एवढं जरूर होतं ब्युटी पार्लरमध्ये जाणं?
आई आपल्याला खूपच उशीर झाला, आता खूप बोलते ना आता आपल्याला.
हो बाई तू म्हणे लवकर होते लवकर होते, किती टाईम लागला माझ्या ब्युटी पार्लरमध्ये?
हो फेशियल करायला टाईम लागतेच ना.
आता काय माहीत आता काय म्हणतात काय नाही तर. बाई ते आल्या तुमच्या सुना, आल्या का ते? ह्या कुठे गेलते तुम्ही दोघी? घरचा कार्यक्रम सोडून कुठे गेलते आहात तुम्ही दोघी?
आता आम्ही ब्युटी पार्लरमध्ये गेलतो.
असं घरचा कार्यक्रम सोडून ब्युटी पार्लरमध्ये जाणं जास्त जरुरी आहे ना? हां आता आम्ही आजीला विचारून गेलतो, आजी म्हणे जात, मग आम्ही गेलो. हो ब्युटी पार्लरमध्ये गेलत्या, पा ना सांगू बी कशा राहिल्या, जसं मंदिरात गेल्या होत्या, हां अशा सांगू राहिल्या ब्युटी पार्लरमध्ये गेलतो म्हणते. कोणाला विचारून गेलत्या? मला विचारून गेलत्या तुम्ही?
नाही आता तुम्हाला विचारून नव्हतो गेलो.
मला विचारून गेल्या होत्या होत्या आई तुला विचारून गेलत्या का? हो मला विचारून गेल्या होत्या. सर्वजण ब्युटी पार्लरमध्ये चालले होते, तुम्ही व्हिडिओ काय डाया गिया लावू राहिल्या त्या लगे. हां आणि त्या सुनाईनं काय करावं मग, त्या निरा कामं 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 करू राहिल्या होत्या, हां त्याला टाईम नव्हता भेटू राहिला. मग मी म्हटलं बापा आता कार्यक्रमाला टाईम आहे तर जाऊन येऊन जा ब्युटी पार्लरमध्ये, काय झालं तर मग काय झालं त्या याच्यात, सरेच तर जण गेलते ब्युटी पार्लरमध्ये, तुझी पोरगी बी तर गेली होती तेव्हा तुला चांगलं वाटलं, आता सून गेली तर काऊन अशी म्हणून राहिली? मी म्हटलं की विचारून झाले पाहिजे होतं, नंतर जात्या तरी लग्न झाल्यावर.
गेल्या त्या, जाऊ दे आता, आता बोलू नको ताईले. हं, बरं बाप्पा आई.
ताई, आजीनं वाचवलं आता आपल्याला या बारीनं, है ना?
हो बाप्पा, आजीनं वाचवलं. आजी नसती तर आता लय बोलली असते आपल्याला.
मग नाही तर काय.
हे माई सासू बी ना कायच्या ती आहे ना कामच बिघडवते. मस्त बोलणार होती बाई आता हिच्या सुनाईले, मंदात नाही आली आणि पचका केला. तुम्हाला पाहिजे डोक्याला डाया गिया लावाले, हां बुड्याच बुड्या, आणि लगे त्या जवान सुनाईले ब्युटी पार्लरमध्ये नाही जाऊ देऊ राहिले. खासच आहे तुम्ही तर. आई मी ना काही म्हटलं का? मी ना काही म्हटलं नाही. मी म्हटलं की कार्यक्रम सोडून घरचा घरचा कार्यक्रम आहे, सुना आहे तुम्ही, हां तुम्हालाच करणं आहे सर्व, म्हणून मी ना म्हटलं बा. पण त्या दोघीच आहे का घरात, दुसरे नाही आहे का कोणी? काही करीन तर त्या दोघीच करतील का? आणि जाऊ दे ना त्या, एवढ्या काय बोलू राहिल्या, बीपी लो होईन ना तुमचा. चला चला तुम्हाला निंबू पाणी देतो, चला. बीपी लो होईन नाही तर साखर पाणी देतो, चला. हा नाही होतो माय बिपिन गिपी लो, चला चला, होत नाही होऊन जाईल, लय जोरान बोलू राहिल्या, चला. बाई आता मी घेऊन जातो आणि तुम्ही बोला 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 तुमच्या सुनाईले, तुमचा कार्यक्रम चालू ठेवा बोलायचा. काय म्हणून राहिली वा? हां काय म्हणून राहिली? घरात लग्न कार्य आहे आणि तिला म्हणता की सुनाईले बोल, हां तुला बोलतो मी आता, मग चालेल? नाही नाही बाई आता नाही नाही, राहू द्या राहू द्या, बोला बाप्पा बोला, जे म्हणायचं आहे तुम्हाला ते म्हणा, मी चालली बाप्पा पयाला पुरती इथून, नाही तर मीच फसून जाईल.
जाऊ दे नाही, काय बोलू राहिली वहिनीले, जाऊ दे ना, सगळेच जण जातात ब्युटी पार्लरमध्ये, जाऊ दे, गेल्या तर गेल्या वहिनी.
आता माय बाई खासच आहे या बाईच्या सुना तर, हं, मस्त आहे. घरात ती कार्यक्रम लगे हळदीचा आणि लगे सुना लगे ब्युटी पार्लरमध्ये, खासच आहे, खासच सुना आहे. जाऊ देव माय बच्छला, हां माई सुना अशाच आहे, माय माझ्या घरची कंडिशन अशीच आहे. काय बोला येईल, हां पहिलेसारख्या नाही राहिल्या आता या सुना, हां मॉडर्न सुना आहेत आजकालच्या. पण पाय ना, हां घरचा कार्यक्रम सोडून लगे ब्युटी पार्लरमध्ये चालल्या आणि मी काय बोलीन तर माई आई मला बोलीन बी. हां असं झालं मला, आता मी बोलू शकत नाही आणि काही नाही. जाऊ दे, काही बोलू नको, घरचा कार्यक्रम आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, आता लग्न कार्य अटकू दे मग पाहिशीन तू, आता राहू दे, आता काही बोलू नको. हो बाई आता असंच करावं लागेल.